नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, थोड्याच दिवसात आपले गणपती बाप्पा येते, तर त्याच्यासाठी नैवेद्य करण्यासाठी आपण साध्या सोप्या पद्धतीने आपण मोदक बनवतोय. तर चला, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर सर्व तयारी करून घेतली. मोदक करायची म्हणजे सर्व तयारी करून घेतली का झटपट आपलं काम होतं आणि सर्वच तयारी झाली. तर चला बघूया. तर एक मोठी वाटी भरून आपण इथं पोहे घेतले आणि त्याच्यात थोडीशी कमी त्याच वाटीने आपण गूळ घेतला, तूप घेतलं, दूध घेतलं आणि साचा घेतला आपण. तर बघू शकता दूध आपल्याला इतकं लागणार नाही, जसं लागेल तसं टाकणार आहे आपण. लगेचच इथं कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली का लगेच जेणेकरून आपण जे पोहे घेतले ते पोहे घालून घ्यायचे. पोहे स्वच्छ चाळून निवडून पुसून घ्यायचे आणि मस्त हलके गरम होऊपर्यंत किंवा कुरकुरीत होऊपर्यंत, जास्त लाल करायचे नाही आपल्याला. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी आपण मंद गॅसवर छान असे एकसारखे हलवत आपण भाजून घ्यायचे. म्हणजे एकसारखे पोहे आपले भाजल्या जात्या सगळीकडून आणि एकदम कुरकुरीत होत्या. तर चला छानपैकी आपण एकसारखे हलवत भाजून घेतले आणि किंवा कलरसुद्धा चेंज झाला आहे. तर तुम्ही बघू शकता जास्त लाल करायचे नाही आपल्याला. तर मस्तपैकी आपले आता कलर चेंज झाला तर इतपतच भाजायचे. तर मस्त भाजून झाले तर आपण आता ताटात काढून घेऊ थंड व्हायला. त्याला पूर्णपणे आता थंड करून घ्यायचं. लगेचच आपल्याला आता हे मिक्सरला फिरवायचं आहे, त्याच्यामुळं पूर्ण थंड करून घ्यायचं आणि नंतरच मग आपण आता मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर बघू शकता कलर चेंज झाला नाही, नॉर्मल आपण असे कडक होऊपर्यंत किंवा कुरकुरीत होऊपर्यंत भाजून घेतले. लगेचच आता हे थंड झाले, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. आणि चला लगेचच याचं आपण आता बंद चालू करून मस्तपैकी आपण आता वाटण करून घेऊ. तर बघू शकता अशा पद्धतीचं मस्तपैकी वाटण करून झाले. याच्यावाला जास्त जाडसुद्धा नाही, जास्त पातळसुद्धा नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने रवाळ आपण वाटण करून घेतलं आणि मस्त ते कुरकुरीत झाले, त्याच्यामुळं पटकन वाटल्या जात्या. जेणेकरून आपण गूळ घेतला तो गूळ घालून घ्यायचा. तर पोहे थोडेसं गोड असलं तरच खूप सुंदर लागत्या, तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 1 ते 2 चमचे आपण तूप घालून घेणार आहे. त्याच्यात तुम्ही विलायचीसुद्धा ह्या वेळेस घालू शकता किंवा नंतरसुद्धा घालू शकता. मी विलायची वगैरे काही घातली नाही. चला मिक्सरला फिरून घेऊ. तर चला मस्तपैकी मिक्सरला फिरून घेतलं आपण तूप, गूळ आणि पोहे जे अगोदर वाटण करून घेतले होते त्याच्यातच सगळं साहित्य घालून आणि मिक्सर फिरून घेतलं आणि मस्त असं बारीक झालं. तर मस्त बॅटिंग येते. तर बघू शकता हाताने आपण असं दाबून बघितलं तर मस्त यात याचं वळलं जातं. चला लगेचच आपण ताटात काढून घेऊ.
तर अगदीच सोपे हे मोदक आणि घरच्या घरी साहित्यामध्ये पटकन होणारे आणि खूप टेस्टी लागत्या. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व आपण आता जे वाटण करून घेतलं ते ताटात काढून घ्यायचं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तूप घातल्यामुळं मस्तपैकी मिक्स झालं आहे, बघू शकता. तर 2 चमचे आपण पोहे खायचे आपण इथं दूध घालून घेतलं. तर दूध मी तापवून आणि परत थंड करून घेतलं. तर कच्चं दूध घालायचं नाही, गरम करून आणि पूर्ण थंड करायचं आणि नंतर टाकायचं. तर बघू शकता, तर आपण एवढं दूध घेतलेलं होतं, ते एवढं दूध लागलं नाही, मी सुरुवातीलाच सांगितलं होतं. अगदीच 2 चमचे किंवा 1 चमचा टाका तुम्ही. गूळ चांगला तुमचा जास्त जर पगळलेला असेल तर याच्यापेक्षा कमीसुद्धा लागू शकतं किंवा लागणारसुद्धा नाही. तर त्याचा अंदाज घेत त्याच्या अगोदर आपण छानपैकी हाताने मिक्स करून घ्यायचं आणि लागलं तरच आपण अर्धा चमचा 1 चमचा दुधाचा वापर करायचा, कच्चं दूध टाकायचं नाही. तर तापून थंड करून घ्यायचं आणि मग दुधाचा वापर करायचा. तर बघू शकता छानपैकी मळून झालं आहे, जास्त मळायची गरज नाही, आपण मिक्सरला फिरवून घेतले 2 वेळेस. तर अशा पद्धतीचं आपण इथं मोदक पात्र घेतलं आहे किंवा साचा घेतला, त्याला तूप लावून घेतलं आणि आता छानपैकी आपण आता मोदक भरून घ्यायचा. तर मस्त एकदम बोटाच्या साहाय्याने आपण दाबून दाबून मोदक भरून घ्यायचा, म्हणजे शेवटपर्यंत छान निघतो. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर बघू शकता छान असा मोदक आपण बोटाने एकदम दाबून भरायचा, म्हणजे शेवटपर्यंत त्याची मस्तपैकी आकार येतो त्याला आणि छान सगळीकडून आपण जे वरती निघतं तर थोडेफार ते सुद्धा काढून टाकायचं हाताने आणि मस्तपैकी आपण आता खोलून बघू. वाव, मस्त मोदक निघाला. तर बघू शकता तुम्ही किती छान असा मोदक तयार झाला आहे आपला. त्याच्यात तुम्ही कलरचा सुद्धा वापर करू शकता. तर बघू शकता जेणेकरून तुम्ही काजू बदामचे तुकडेसुद्धा टाकू शकता. मी साधे सिंपल पद्धतीने आणि प्लेन बनवले. तर बघू शकता तुमच्या आवडीनुसार याला केसरचे सुद्धा चिटकू शकता किंवा जेणेकरून पिस्त्याचे कापसुद्धा तुम्ही जे बनवत त्या साच्यामध्ये टाकू शकता. चला दुसऱ्या आपण ह्याच पद्धतीने करणार आहे.
तर जास्त वेळ लागतसुद्धा नाही, झटपट होत्या. आणि रोज रोज प्रसादाला काय करायचं, तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्ही मोदक करू शकता. आणि दुसरा मोदक खूप सुंदर झाला. अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक आता करून घेऊ मस्तपैकी. चला तर छानपैकी मस्त आपले सर्व मोदक वळून झाले. तर अगदी एक वाटीमध्ये जवळजवळ 9 ते 10 मोदक तयार होत्या. आणि बघू शकता छोटे असतील तर तुमचे जास्त होतील. हे माझ्यावाला मोदक साचा जरा मोठा आहे थोडासा, त्याच्यामुळे हे 9 मोदक तयार झाले छानपैकी. तुम्ही छोटा वापरा, अजून मोदक मस्त तयार होतील. आणि अशाच पद्धतीचे बाप्पासाठी मोदक तुम्ही नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.